नमस्कार मंडळी, आजचा ब्लॉग एकदम खास आहे, कारण आज ध्रुवाने पहिल्यांदाच झाड लावलं. चला तर मग पाहूया हा गोडसा मातीशी खेळणारा क्षण. आमच्या घरासमोर एका कोपऱ्यात आंब्याचं छोटंसं रोप उगवलेलं होतं. त्याला चिटकूनच प्राजक्ताचंही मोठं झाड होतं, म्हणून तिथे त्याची वाढ नीट झालीच नसती. म्हणून हे दुसरीकडे लावायचं ठरलं. ध्रुवाचे पप्पा आणि आजी तर तयार होतेच, पण सगळ्यात उत्साही होता तो आमचा छोटासा ध्रुवा. त्याला वाटत होतं सगळं मीच करावं, पण एवढासा ध्रुवा आणि ते कुदळ फावडे एवढे मोठे मोठे चुकून लागलं असतं तर, म्हणून त्याच्या हातात आम्ही छोटंसं खुरपं दिलं. म्हणलं तू माती बाजूला काढ. हा खड्डा खोदत होते आणि ध्रुवा बाजूला बसून बघत होता. नंतर त्याच्या हातात आंब्याचं झाड दिलं. अंगापेक्षा भोंगा मोठा म्हणतात ना, अगदी तसं. त्याला आवरतच नव्हता, तरी तो प्रयत्न करतच होता. असं काय हातात झेंडा दिलाय, कसंही कुठेही मातीत बसताना त्याला कोणीच आवडलं नाही, तरी तो उत्साह. खरं सांगायचं तर आज फक्त झाड लावलं नाही, तर एका छोट्याशा मनात निसर्गावर प्रेम आणि आईवडिलांना मदतीची साथसुद्धा दिली आहे. हे झाड मोठं होईल, ध्रुवाही मोठा होईल, पण त्याची माती, खुरपं हातात घेऊन केलेली मदत आणि मज्जा, ही आठवण मात्र कायम हिरवी राहील. आता झाड लावलंय, काही वर्षांनी आंबे लागतील. मग ध्रुवा म्हणेल मीच लावला, मीच लावला, आणि आम्ही पण म्हणू हो बाळा, हे सगळं तूच लावलं होतंस. आवडला ना मग व्हिडिओ? मग लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब तर नक्कीच करा. ध्रुवा झाड लावत होता, तुम्ही फक्त बोट लावा सबस्क्राईब बटनवर. बाकी आंबा लागला की आपण एकत्र नक्की खाऊ.